नमस्कार मंडळी, काय मग कसं हाव येताव ना? तर चला शिमग्याच्या सणाला आपल्या कोकणातल्या गावाला.
शिमग्याच्या सणाला.
आणि आता मुंबईवरून आता निघालो आणि आता पोचाय आम्हाला तर थोडा वेळ लागेलच, आहे का नाही?
हम्म.
तर या वाटेमध्ये आता काय काय होतंय, नाही होतंय, काय खायला मिळताय नाही मिळताय, तो सगळं बघूया आणि मग गावाला पोचूया, लवकरात लवकर जाऊया. असा सगळा जो आहे ना तो आता परपंच करावा लागणार आहे. तर आमचे मंडळी बी आहे सोबत आणि आमचं लहानसं बाल खाली जाऊन बसला आहे गाडीमध्ये. आणि तर आता आम्ही चालला, सगळा सामान बिमान घेतला ना बाय?
घेतला.
हां, तर गावाकडचे फोन बी येऊ ला यायला लागलं की या लवकर या, कवा निघताव, कसं काय, रात्रीचा फोन, आता सकाळी बी फोन.
निघलाव काय?
तर आता चालला तिकडं, तर आता बघूया काय होत आहे काय नाही होत आहे. तर आम्हाला शुभेच्छा द्या आणि मग आपण रस्त्यामध्ये पण भेटणार आहोत. आपला जो
Mumbai goa highway बघणार आहोत.
हां मुंबई गोवाचा तो highway आहे, काय म्हणतात ना, तो खड्डं बिड्डं सगळं पडलं तिकडं, तो पण बघणार आहोत. आणि काय बोलतात त्याला, तो सबस्क्राईब बिस्क्राईब करा हो लवकर, म्हणजे कसं काय प्रॉब्लेम व्हायला नको. सबस्क्राईब केला की कसं आम्हाला पण जरा बरा वाटतो झाला. तर करा पटकन सबस्क्राईब आणि मग चला पटापट चला चला. मंडळी, हे होतं आमच्या कोकणीतली लँग्वेज, म्हणजे ही आमची, हे जे मी आता बोललो आहे हे आमचे मंडणगड, दापोली, खेड, चिपळूण, संगमेश्वर या भागामध्ये अशा स्वरूपाची लँग्वेज, आमची रुरल लँग्वेज आहे. आमची मूळ जी भाषा आहे ती अशी आहे. तर थोडंसं एक एंटरटेनमेंट म्हणून तुम्हाला हा एक झलक त्याची दाखवलेली आहे. आणि आता आपण जातोय Mumbai goa रस्त्यावरती. ज्या ज्या ठिकाणी धोके आहेत, ज्या ज्या ठिकाणी प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत, त्या पुन्हा एकदा आपण बघणार आहोत. कारण जाताना आपण अतिशय काळजी घ्या, सावकाशपणे जा, मुक्कामी पोहोचा, हीच एक अपेक्षा आहे. समजलाव ना? मग चला. या बाजूला बघा, आपल्या एका वेळेला चार गाड्या लागलेल्या आहेत आणि इतकी सगळी लाईन शनिवार असल्यामुळे आता थोडीशी गर्दी आहे. वे आपण प्रवास करता करता पोहोचलेलो आहोत कर्नाळा खिंडीमध्ये. आता कर्नाळा खिंडीमध्ये आता तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी संरक्षक कठडे केलेले आहेत, परंतु हा समोरचा जो टर्न आहे ना, अतिशय शार्प टर्न आहे. या ठिकाणी एक स्पीड ब्रेकर असण्याची गरज आहे असं मला वाटतंय, कारण एकदम शार्प टर्न आहे आहेत आणि गाड्यांचं कंट्रोल इथे येऊन सुटू शकतं. जर का तुमचा स्पीड जास्त असेल ना तर तुमचं गाड्यांचं कंट्रोल सुटू शकतं. त्यासाठी म्हणून हा दुसरा टर्न आहे बघा कर्नाळा खिंडीमधला. आणि मग पुढे जाऊन तुम्हाला आतमध्ये वळायचं असेल कर्नाळा किल्ला बघण्यासाठी तर तुम्हाला इथून आतमध्ये वळता येतं. त्याच्यासाठी म्हणून स्पीड ब्रेकर असणं गरजेचं आहे. आणि प्लीज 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 सगळ्यांना विनंती आहे की कर्नाळा खिंडीमध्ये आपण सगळ्यांनी स्पीडचं मर्यादा ठेवावी, कारण गाडी या ठिकाणी येऊन अनकंट्रोल होऊ शकते. Not always, पण बघा पुढे लिहिलंय, पुढे सावधान अपघाती वळण आहे. जसं जरी सांगितलेलं असलं तरी पण चालक असतात त्यांना थोडंसं एक जाण्याची आपल्या सगळ्यांना घाई असते, गावी पोचण्याची घाई असते, सणासुदीचे दिवस असतात,
आणि आज सॅटर्डे असल्यामुळे आणि Shimga अगदी तोंडावर आल्यामुळे चार दिवसांवर.
रश आहे आज, रश आहे, त्याच्यामुळे थोडासा स्पीडवर कंट्रोल ठेवा, सावकाश आपापल्या गावी पोहोचा.
हा, आणि सावकाश आपापल्या जागी पोचा.
बरोबर बरोबर, Prajakta नी सांगितलेला आहे अत्यंत मोलाचा सल्ला. आणि रस्ता चांगला आहे, जो रस्ता झाला आहे मला वाटतं आपल्या मला वाटतं नागोठण्यापर्यंत वगैरे रस्ता चांगला आहे. आणि मध्ये मध्ये जे ब्रिजेस आहेत, ओव्हर ब्रिजेस, त्यांचं काम चालू आहे. आपला प्रयत्न राहील की त्या ठिकाणी उतरायचं आहे आणि मग उतरून आपण बघणार आहोत. शक्यतो प्रयत्न असा राहणार आहे आपला की एखादा ब्रिज तरी असेल, मग काम किती राहिलंय, किती झालेलं आहे ते आपण त्या ठिकाणी उतरून बघूया, असं शक्यतो एक मनामध्ये आहे. त्यातून बघूया कसा वेळ मिळतो, कारण शेवटी आम्हालाही प्रवासाचं वेळेत पोचायचं आहे, प्रवास वेळेत करायचा आहे, पण आपल्या सगळ्यांसाठी म्हणून आम्ही त्या ठिकाणी थांबणार आहोत. आणि हे सगळे व्हिडिओज करताना, मग फॅमिली ब्लॉग असतील किंवा ट्रॅव्हल ब्लॉग असतील, सगळे व्हिडिओ करताना एक प्रकारची मेहनत असते, कारण जी कंटिन्युटी ठेवावी लागते त्याच्यासाठी मग मेहनत आहे. ॲज लाईक अ जॉब हे काम प्रत्येक यूट्यूबर असेल हे सगळे करत असतात. तर एक आपला जो सपोर्ट आहे ना तो लाईक्सच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून जर केला तर बरं होईल. आणि आम्ही नेहमी म्हणत असतो की लाईक्स किंवा कमेंटचे काही पैसे मिळत नाही, पण तुमचं प्रेम बाकी भरभरून मिळतं. अनेक लोक तुम्ही जे कमेंट करता आणि त्याच्यातून एक प्रेम दिसून येतं, आपल्या आपला जो महाराष्ट्र, आपलं कोकण या सगळ्याविषयी आत्मीयता दिसून येते. आणि मला प्रकर्षाने सांगावं असं वाटतं की आम्ही बॅड कमेंटसुद्धा एक्सपेक्ट करतो, पण त्यासुद्धा येत नाहीत. या सगळ्या व्हिडिओजना चांगल्या कमेंट येतात, त्याच्यासाठी शतशत धन्यवाद.
धन्यवाद.
चाकरमान्यानो बघा काय बघाल, हा ब्रिज बघा.
रस्ते बघा, ब्रिज बघा,
आता मागच्या वेळेला आपण व्हिडिओ केला होता ब्रिजचा, आहे का नाही? त्या ब्रिजचा व्हिडिओ केला होता, म्हणजे रोड लोणेरे ते पनवेल आठ ब्रिज, पण एक पण कामाचा नाही. त्याच्यामधलाच हा पहिला. हो, हा बघा आता काय काहीच नाही तर मग आपले लोक शुभेच्छा देण्यासाठी बॅनर लावायला याचा वापर करतात, आहे का नाही?
काम कुठेच चालू नाहीये.
असा आहे. आणि आपल्या समोर एक गाडी चालली आहे, ती समोरची गाडी बघून घ्या तुम्ही, वरती एक कॅमेरा लागलाय. तर हा गुगलचा सर्वे करणारी गाडी आहे का कोणती गाडी आहे ते जरा तुम्हाला माहिती असलं ना तर कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा, कारण हे जरा आपलं अज्ञान आहे याच्या बाबतीमध्ये थोडंसं. पण मला असं वाटतं की गुगल गुगलचा सर्वे करणारी गाडी आहे ही. तर चाकरमान्यानो आता हा बघा, आता आपण आला नागोठण्याच्या इथं आला असू आपण. आता हा ब्रिज बघा, दुसरा ब्रिज कुठून सुरू होत आहे आणि कुठं संपताय काय कळत नाही. आता खरं म्हणजे इथं उतरूनच बघायला पाहिजे होता, पण कसं आहे रस्त्यामध्ये गाडी थांबवायची
येऊ नाही शकत गाडी, कारण एक तर सिंगल रोड आहे.
त्याच्या म्हणजे अजून म्हणून म्हणलं नको. पण हा ब्रिज ब्रिजमध्ये काम तर दिसत आहे चालू कुठं कुठं, बघू आता कसं काय कधी होत आहे.
हम्म. पण स्पीडनी काम नाहीये चालू.
बरोबर. पण चाक
एवढ्या ब्रिजवर दोन चार माणसं काम करतायत म्हणजे खूप झालं ना.
चाकरमान्यानो बघून घ्यावं. आता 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 Shimga होईल, गणपती पण येतील, पण काय काम काय सुरू सुरूच आहे फक्त तुम्हाला दिसतो सांगताय म्हणजे. आणि इकडचा दाखवा आपल्या चाकरमान्यांना रस्ता, समोरचा दाखवा, फ्लेवर ब्लॉकचा रस्ता दाखवा आपल्या चाकरमान्यांना. हा बघा बघा बघा, अरे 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 अरे, हा बघा, हा बघा चाकरमान्यांनो इकडे पण बघा. हा दाखवा हो चाकरमान्यांना आपल्या इकडे दाखवा, डाव्या बाजूला दाखवा. हा बघा गाडी थांबवावी लागते हो भाऊ. तर चाकरमान्यांनो आपण आता आला आहो मध्येच कुठंतरी, आणि हा मग ब्रिज बघा. हा अरे भावा लेफ्ट राईट जरा बघ र. हा तर आता आपण आता बघा गाड्यांचा स्पीड बघा तुम्ही, गाड्यांचा स्पीड तुम्हाला वीसच्या पुढे मारता येत नाही. आणि हा जो ब्रिज आहे याचा ब्रिज अंडर कन्स्ट्रक्शन आहे, रस्ते पण खराब आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक झालेलं तुम्हाला दिसतंय.
हम्म.
सॅटर्डे संडे असेल किंवा आता कुठला पण सणवाराच्या काळामध्ये ना तुम्हाला या गोष्टीचा त्रास, अडचण सगळ्या गोष्टी होणार, कारण रस्त्यावरती खड्डे आहेत आणि ट्रॅफिक असल्यामुळे तुम्ही ते स्पीड मारू शकत नाही. जरा इकडे दाखवा आपल्या चाकरमान्यांना, या बाजूला दाखवा, इकडे उजव्या बाजूला काय हे बघा, मोठीच्या मोठी भिंत. आता आतमध्ये याचं काम चालू आहे.
ब्रिजचं काम चालू आहे ना,
हा असं आहे, त्याच्यामुळे थोडासा स्पीड लिमिट आहे.
फ्लेवर ब्लॉकचा रोड आहे,
हा पेवर ब्लॉकचा रोड,
त्याला पण खड्डे पडलेत भरपूर.
बरोबर, भरपूर खड्डे. पाऊस जो पडला तर त्याच्यामध्ये वाट लागते, बाकी काय नाही. विषय आहे असा. हा बघा आता आपण थांबलो. काय बोलतो आम्ही, टाइम गेलेला प्रॉब्लेम नाही काय, पण काम पक्का झालं पाहिजे, लवकर झालं पाहिजे.
हम्म. पण चांगलं आणि पक्क काम होऊ दे.
आता टाइम गेलेला प्रॉब्लेम नाही बोलणं पण चुकीचं आहे, पण आमचं कसं हां
टाइम गेल्याला काय, ऑलरेडी दहा पंधरा वर्ष झालीत काम चालू आहे रस्त्याचं त्याला.
हां रस्त्याचं काम चालू झालं पंधरा नाही जास्त, वीस वर्षापासून, हां वीस वर्षापासून याचं काम चालू आहे असं बोलतात.
कमीत कमी पंधरा वर्ष तरी कुठेच नाही गेली.
आणि लाखो करोडो रुपये याच्यावर खर्च पण झालेला आहे असं पण बोलतात, आहे की नाही.
आणि एवढं होऊन सुद्धा रोड नाहीच.
रोड नाही. हा ब्रिज साधारणपणे मला वाटतं एक तीनशे हां तीनशे मीटरचा ब्रिज आहे दादा हो, तीनशे मीटरचा साधारणपणे अंदाजे सांगतो, कारण मध्ये थांबायला पाहिजे होतं, जास्त मजा आली असती.
टोल मात्र सगळीकडे बांधून झालेत पण.
पण कसं आहे आपल्याला जायचं आहे, त्याच्यामुळे थोडा टाइम परत जातोय ना.
हम्म, आणि काम चालू नसल्यामुळे तिथे कोणी माणसं नाही आहेत आपण माहिती घ्यायला.
हां हां माहिती घ्यायला वगैरे, त्याच्यामुळे ठीक आहे what ever.
कोणाला विचारणार, काय विचारणार?
पण पण कोकणातल्या माणसाचं आहे ना पेशन्सला आपण असा सॅल्यूट करतो, सॅल्यूट.
खरंच.
तुम्ही सगळं होऊन सुद्धा आपण निवडून देतो, सगळ्या करतो, पण एक अपेक्षा ठेवा बाबा, कारण आपला विकास आहे ना तर पर्यटनाच्या माध्यमातून होणार आहे.
हम्म.
एक तर आपल्याला कोकणात जायला सिंगल रूट आहे गाड्यांचा, आहे का नाही, व याचा ट्रेनचा सिंगल रूट आहे, मरणाचे त्याला सिग्नल लागतात, भयानक गर्दी असते.
हम्म.
आणि जे असे मोठे मोठे शिकलेले चांगले लोक लोक असतात ना, ज्यांच्याकडे पैसा असतो, ते जात नाही हो ट्रेनने, गर्दीतून बुकिंग भेटत नाही. मग राहिला आपला रस्ता, रस्ता हा असा, त्याच्यामुळे जाणार आहे सध्या कोण हा चाकरमाने.
सगळ्या बाजूने कोकणकरांचे हाल होतात.
हां, सगळ्या बाजूनी कोंडी गोची काय म्हणायचं ते म्हणा. आणि ठीक आहे, जे आहे ते आपण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आपल्याकडून सगळ्यांकडून अपेक्षा एकच आहे की हे जे कोकणकर जोडपं आहे आणि नोकरीवाली जी माणसं आहेत मुंबईमध्ये राहतात, त्याला आपण चाकरमानी म्हणतो, याच्या चॅनलला आपण सगळ्यांनी मनापासून प्रेम करा, धन्यवाद द्या, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लाईक करा, कारण आपल्या सगळ्यांना या गोष्टी कळल्या पाहिजेत आणि आपला चॅनल पण मोठा झाला पाहिजे हो. उगाच खोटं काय बोलायचं आहे का नाही. लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, आपला चॅनल पण मोठा झाला पाहिजे त्याच्यासाठी. म्हणून चला मग भेटूया पुढे. रस्ता कसा आहे बघूया, आपल्याला थांबायचं आहे पण मध्ये एक दोन ठिकाणी. चलो फिरा. दोन मिनिटं आपण हॉल्ट घेतलाय माणगाव रेल्वे स्टेशनच्या बाहेर, विठ्ठल वडेवाले त्या बाजूला. आणि समोर तुम्ही बघू शकता की माणगाव रेल्वे स्टेशनचं प्रदर्शनी बाजू किती चांगली झाली बघू शकता. माणगावच्या इथे विठ्ठल वडेवाले तिथे थांबलो. एक एक्सपिरियन्स सांगतोय. एकतर बाथरूमला पाणी पूर्णपणे खारट आहे, त्याचबरोबर एक चहा पंचवीस रुपये, मसालेवाला चहा बोलले, दोन चहाचे पन्नास रुपये घेतले. आता पश्चाताप. चलो, बेकार अडकलोय आपण, बेकार, एकदम बेकार अडकलोय ट्रॅफिकमध्ये आणि माणगावमध्ये आलेलो आहे आपण. हे बघा समोर फुल टू ट्रॅफिक, गाडी हालायला मागत नाही आपली, है ना. फुल ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक. चलो, फुल ट्रॅफिक लागलंय फुल.
फुल म्हणजे टँकर आहेत पुढे म्हणून
हा, त्यामुळे आता आपण पण डबल लाईन मध्ये गाडी टाकली, काय करणार त्याला. हे बघा, आता याच्या मागून मागून चालत राहायचं, काय ऑप्शन नाही. बघा किती पूर्ण पूर्ण लाईन आहे पूर्ण यांची,
पूर्ण लाईन मध्ये टँकर आहेत.
मोठे मोठे ट्रक, टँकर, अशी पूर्ण यांची लाईन आहे. आता हे डबल लाईन जर केली ना तर असा प्रॉब्लेम होतोय, कारण
ट्रॅफिक जाम होतोय, रोड लहान आहे ना.
पूर्ण ट्रॅफिक जाम, समोरून येणाऱ्याला तर जागा दिली पाहिजे ना.
त्याला बहुतेक अर्धा तास माणगावातच जाणार आहे.
भावांनो, कसं असतं, डबल लाईन करून चालणे ना म्हणजे खरं रिस्की काम आहे. खरं जाऊ नये तसं, कारण फटके पडणार पुढे पोलिसांचे, किंवा एखादा जर असं दाबलं ना तरी प्रॉब्लेम होणार. पण काय करणार ना, इथे या लोकांनी डबल लाईन लावली आता. कसा बसा प्रवास करत आपण पोचलेलो आहोत आपल्या गावाला. आणि आता इकडे खूप सारी कामं आहेत, खूप ठिकाणी जायचं आहे, भेटी द्यायच्या आहेत. आणि भेटी म्हणजे भेट भेट एक औपचारिक भेट असतं ना, ते सगळं भेटायचं आहे आणि सगळे बरीचशी कामं आहेत, हे सगळं करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ही जी अपडेट आहे आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला जो चॅनल आहे नोकरीवाला यूट्यूबर, याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटणार आहोत आपण इथेच कुठेतरी आजूबाजूला कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय, धन्यवाद, आभार.